Good evening. तर आज बुधवार आहे, तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येत आहे. तर काही कारणांमुळे नाही मी टाकू शकले व्हिडिओ. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक माझा होत आला आहे, झाला आहेच म्हणजे जवळपास. तर काय काय बनवलं स्वयंपाकात ते मी दाखवते आणि नंतर मग आज जे काही होईल तेवढं मी कंटिन्यू करेन आणि उद्याचा असं 2 दिवसांचा मिळून तुम्हाला व्हिडिओ येईल. तर वरण भाताचा कुकर लावून घेतला आहे. त्यानंतर थोडंसं पापड वगैरे तळलेत आणि हां, पापड तळले थोडेसे, वरण भात बनवले, थोडी तिखट डाळ बनवणार आहे आणि <clears throat> कढईमध्ये पालकची सुकी भाजी बनवली आणि चपात्या मी दुपारी केलेल्या होत्या, त्यातल्या शिल्लक आहेत. मोस्टली संध्याकाळी <clears throat> जास्त लागत नाहीत चपात्या, डाळ भात असलं तर होऊन जातं. तर मी दाखवते काय काय बनवलं स्वयंपाक ते. आणि हेच आहे आजच्या मेनूमध्ये, विशेष काही नाही बनवलेलं. पालकची मला खरं गरगटी भाजी शेअर करायची होती तुमच्यासोबत, पण <clears throat> आत्ता जर असं खाण्याची इच्छा झाली, म्हटलं मग सुकीच बनवावी, नंतर मग गरगटी संध्याकाळी एवढी संपली जाणार नाही आणि वरण लागतं करायला, त्यामुळे दाखवते. डाळ आहे ते शिजवून घेतली, फोडणी करायची, थोडं तिखट लसूण घालून. हात भाजला. पालकची सुकी भाजी बनवली, त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची कापून टाकली आहे आणि तेल टाकलं थोडंसं आणि शेंगदाण्याचं कूट घातलं. पाणी नाही टाकायचं, वाफ शिजवून घ्यायची. आणि इकडं मिरची तळली थोडीशी, थोडं हे तळण दिसतंय की नाही काय माहिती, कुठे गेला तळण, थोडंसं काढलं जुली वगैरे, बस हाच आहे. गुड मॉर्निंग. आज गुरुवार आहे आणि आता 10:30 वाजलेले आहेत सकाळचे. तर थोडा उशीर झाला मला कामावर आला. सकाळी एक वेळ झालेला आहे टिफिन बनवून, चपाती आणि बटाट्याची भाजी, तर त्याचाच नाश्ता वगैरे मी करून घेतला आणि माझं आवरून घेतलं. त्याच्यानंतर घराची साफसफाई, झाडलोट वगैरे आणि भांडी वगैरे होती थोडीशी, ती घासून घेतली आणि झालं. आता मग परत दुपारचा स्वयंपाक करावा लागणार आहे, कारण सकाळी एवढं पूर्ण स्वयंपाक होत नाही, खूप लवकरचं टायमिंग आहे आणि मग त्या चपात्या वगैरे एकदम अशा हे होऊन जातात, त्यामुळं एकच डबा द्यायचा असतो, 2 चपात्या कराव्या लागतात. त्यामुळं एवढं सगळं मी सकाळी नाही बनवत एकदम, एक 4 चपात्याची कणिक मळत असते, जेणेकरून माझा नाश्ता पण त्यात होऊन जाईल आणि नंतर मग दुपारचा स्वयंपाक नंतर बनवावाच लागतो.
तर आता चपातीचं पीठ मळून ठेवलं आहे आणि भांडी वगैरे घासून ठेवले, तर देवपूजा करते आणि थोडं रिलॅक्समध्येच चाललेलं आहे आज. आणि मग बघूया, कांदापात वगैरे भाजी बनवली तर शेअर करेन तुमच्यासोबत. बघूया आता काय भाजी बनवायची ते अजून ठरवलेलं नाही, सांगते तुम्हाला. देवपूजा करून घेते अगोदर आणि मग बनवते राहिलेला स्वयंपाक. कांद्याची पात घेतली करायला, तर कापून घेते मी. काल आणलेली खरं हे मी इकडनं आणि हे कांदे छोटे छोटेच आहेत, ते कापून घेणार आहे. थोडे एक दोन घालणार ते भाजीमध्ये. कशी करते मी दाखवते. चपात्या करून घेतल्या तर कांद्याची पात बनवते कशी ते दाखवते तुम्हाला मी. त्याच्यात मुगाची डाळ घालणार आहे थोडीशी, तिखट मीठ, शेंगदाण्याचं कूट एवढंच घालून फोडणी करायची तेलामध्ये. कापून घेतली आहे कांदापात आणि त्याच्यात भिजवण्यासाठी एवढी मुगाची डाळ घेतलेली आहे. किचन कट्टा स्वच्छ करते मी आत्ता अगोदर. आणि एवढी डाळ आहे बघा, वाटीच्या हिशोबाने घेतली, थोडी मुठभर घेतली, ती भिजत घालते थोडी भाजी वगैरे धुवस तोपर्यंत आणि कढई तापेपर्यंत हे होईल, लगेच भिजली जाईल ती, त्याला काय वेळ नाही लागत भिजायला. शेंगदाणे घालते, कूट संपलेला आहे, ते शेंगदाणे पण थंड होतील तोपर्यंत.